जर सुकी भाजी असेल आणि जास्त मीठ पडलं असेल तर त्यात तुम्ही थोडंसं भाजलेलं बेसन किंवा धान्याचं कूट घालू शकता. जर शेवया, पास्ता किंवा नूडल्स शिजवताना चिटकल्यास त्यात काही थेंब तेल घालावं. गरम पाण्यातून काढल्यावर ते लगेच थंड पाण्याने धुवून घ्या. मग बघा, अगदी बाहेरसारखे नूडल्स घरीच बनतील. जर घरात विरजण नसेल आणि दही लावायचं असल्यास सर्वात आधी दूध गरम करून घ्या. त्यात लिंबाचा रस घालून पातेलं दहा ते बारा तास झाकून ठेवा. मस्त साईचं दही लागेल. चहा करताना उरलेला चोथा घरातल्या वस्तू पुसण्यासाठी वापरू शकता किंवा झाडाच्या कुंडीत खत म्हणूनही वापरू शकता. चहाच्या चोथ्याने तुम्ही काचेच्या, लाकडाच्या वस्तू स्वच्छ करू शकता. जर तुम्हाला मोकळा भात हवा असेल तर झाकणाशिवाय भांड्यात भात शिजवा, म्हणजे भात मोकळा शिजतो. भात लावताना त्यात लिंबू पिळावा किंवा त्यात तूप घालावं, त्यामुळे भात मोकळा होतो आणि चिटकत नाही. लिंबू सरबत बनवताना पाण्यात फक्त लिंबाचा रस नाही तर लिंबाचं सालही खिसून घालावं, त्यामुळे लिंबाच्या सरबतची चव अजून छान लागते. तुम्ही हे एकदा तरी नक्की करून बघा, तुम्हालाही ह्या टिप्स नक्कीच आवडतील. सुकामेवा बरेच दिवस राहिल्यास त्याची पावडर होते किंवा बुरशी लागते. असं होऊ नये म्हणून याकरिता सुकामेवा हा नेहमी एअरटाईट डब्यात फ्रीजमध्ये ठेवावा. कोशिंबीर वाढवायच्या वेळेस त्यात मीठ घाला, म्हणजे ती आंबट होणार नाही. पराठ्याची कणिक मळताना ती मऊ असावी आणि पराठा लाटताना मधोमध प्रेशर द्यावे व कडेला नाही. आपल्याला आल्याची पेस्ट खूप दिवस टिकवायची असेल, साठवायची असेल तर त्यात एक चमचा मोहरीचं तेल मिक्स करावं, त्यामुळे आल्याची पेस्ट खराब होत नाही आणि जास्त दिवसही टिकते. त्याचबरोबर अंडी उकडताना अंडी फुटत असल्यास काळजी करू नका. अंडी उकडायला ठेवताना पाण्यात थोडंसं मीठ घालावं आणि मग बघा अंडी उकडावीत, अंडी ही फुटणार नाहीत. चहा करून उरलेला चोथा आणि पाणी यात भांड्यात काही वेळ घालून ठेवा, त्यानंतर स्वच्छ करा, भांडं अगदी चमकेल. मिक्सरच्या भांड्यात महिन्यातून एकदा किमान एकदा मीठ घालून ते फिरवून घ्या, त्यामुळे ब्लेडची धार चांगली होईल. इडली मऊ आणि फुगण्यासाठी व छान लुसलुशीत होण्यासाठी त्याच्या पिठात थोडे उकडलेले तांदूळ वाटून घाला. इनो किंवा बेकिंग सोडा घाला. असे केल्याने इडल्या मऊ होतील आणि टम्म फुगतील आणि सर्वांनाच हे खायलासुद्धा खूप खूप आवडतील. कांद्यावरचं साल आधी काढून घ्या आणि कांदा पाण्याखाली धरा आणि मग कांदा चिरल्यास सोपं होतं.
तसंच तुमच्या डोळ्यात पाणीही येणार नाही. हेही नक्की फॉलो करून बघा. गरम पाण्यात जर चणे किंवा राजमा भिजवा, त्यानंतर एका तासातच तुम्हाला आरामात त्याची भाजी करता येईल. याने तुमचा मौल्यवान वेळही वाचेल. भेंडीची भाजी बनवताना अनेकदा ती चिकट होते. त्याचा चिकटपणा जावा यासाठी ही भाजी शिजवताना लगेच मीठ घालू नये. जेव्हा भाजी शिजेल तेव्हा मीठ घाला किंवा भाजीत तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता. यामुळे भेंडीची भाजी चिकट होत नाही. मित्रांनो, ह्या सर्व टिप्स तुम्हाला कशा वाटत आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असे चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.